प्रभाग क्रमांक बारा मध्ये पाण्याची भीषण समस्या. समाजसेवक श्री अवधूत राणे यांनी उघडकीस आणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला वेठीस धरले आहे. प्रभाग क्रमांक बारा मध्ये वैदेही अपार्टमेंट, सोनू चाळ, नूतन इंग्लिश स्कूल जवळील परिसरात, लक्ष्मी बागमध्ये भवानी चाळ परिसर तसेच आनंदवाडीमध्ये मस्जिद जवळील परिसरातील नागरिक संतप्त झाले आहेत. कारण आज एक महिन्याच्या वर झाले पुरेसे पाणी पिण्याचे सुद्धा या परिसरात येत नाही. आले आले तर दहा पंधरा मिनिटे पाणी येते. सतत सदर समस्येचा नागरिकांना खूप त्रास होत आहे. म्हणून येथील नागरिकांनी समाजसेवक श्री अवधूत राणे यांना बोलावून त्यांची व्यथा सांगितली व सदर समस्येत लवकर तोडगा काढू, तसेच समस्या सोडविण्यात आली नाही तर प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिकांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या मतदानावर बहिष्कार टाकू, तसेच अवधूत राणे यांच्याकडून सांगण्यात आले. आणि त्याचप्रकारे अ, नागरिकांच्या अशा समस्या आहेत की जर आम्हाला पाण्याची पाणी वेळेवर येत नसेल तर आम्ही मतदानासाठी तयार होणार नाहीत.
दहा पंधरा मिनिटं फक्त येतं. फुल प्रेशर मध्ये पाणी असलं तरच आम्हाला लोकांना पाणी मिळतं, नाहीतर पाणी मिळत नाही. ही समस्या ताबडतोब सोडवण्यात यावी, नाहीतर मतदानावर बहिष्कार तर टाकलेलाच आहे मी. कारण हे सगळे जे आहेत ते पाच पाच कोटी देणारे, एक एक कोटी देणारे, दोन दोन कोटी देणारे, आपले खिसे भरणारे आहेत. तर मग आम्हाला फक्त स्वच्छ स- कारभार पाहिजे, स्वच्छ सरकार पाहिजे, स्वच्छ पाणी आलं पाहिजे, व्यवस्थित पाणी आलं पाहिजे. नाही आलं तर हंडा मोर्चा घेऊन आम्ही तुमच्याकडे येणार आहे.
एक महिना झाले आम्हाला बिलकुल पाण्याला प्रेशर नाही, पाणी टाइम नाही. पाचचं पाणी कधी पाच तीसला येते, सात सातचं साड्याचा टायमिंग आहे, ते साडेसात साडेसहा पावणे सहाला चाललं जाते. पाण्याला प्रेशर नसल्यामुळे पाणी येत नाही. सुरुवातीला जेव्हा काम केलं तेव्हा आम्हाला खूप पाणी होतं, पण एक महिन्यानंतर या लोकांनी काय कामगिरी केली, काय केलं त्याच्यामध्ये आम्हाला काही माहित नाही. आमचं पाणी सगळं गोल झालं ना. आमच्या सगळ्या चाळींमध्ये पाणी नाही, आमच्या बिल्डिंग मध्ये पाणी नाही, मोटरी लावून पाणी येत नाही. बघायला या म्हणतात तर पाच वाजता येऊ शकत नाही. पाच वाजता कोणी सकाळी फोन उचलत नाही.
उचलत नाही.
नंबर देऊन ठेवले पण त्याला हे करून ठेवलं, ब्लॉक म्हणून टाकून ठेवले. फोन केले फोन उचलत नाही.
पाणी जर अवेलेबल नसेल तर आम्ही जगणार कसे?
आणि किती त्यांच्या पाठी लागलो
आणि कितीतरी पाठी लागलं, कितीतरी लेटर, शंभर एक लेटर दिलेत. आमचे ते लेटर शंभर एक गेले असतील, हजारोने पण बोललं तरी चालेल.
ते कंप्लेंट केले आहे.
नेहमीच आमचं.
सुबह का पानी साढ़े पाँच बजे का बिल्कुल भी आने का है. आधा बाल्टी एक बाल्टी पानी, उससे कुछ होने वाला नहीं है. पानी प्रेशर में रहे या कुछ तो करके दो इधर.
या तो पाइप चेंज करो, कुछ भी करो, नया पाइप डालो, मगर पानी इधर मांगना है.
विषय तोच आहे का आता आपण पाठीमागे एरियामध्ये पण घेतलं तिकडे विभागात, तिथे पण पाण्याचा सेम प्रॉब्लेम. आता आपण इथे आनंदवाडी लक्ष्मीबागच्या मधल्या मध्ये भवानी चाळ या भागामध्ये इथे पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पूर्ण चाळीतले लोक समोर उभे आहेत. विषय तोच आहे का पाण्याचा प्रॉब्लेम एवढा आहे की पाच मिनिटं दहा मिनिटाच्या वरती पाणी येतच नाही.
येत नाही आणि थोडा वेळ येतात, पाच मिनिटं थांबतात, लगेच पाणी बंद होऊन जातात.
जातं तर परत अकराला येतं.
परत अकराला आलं का अर्धा तास राहते,
अकराला साडे अकराला जातं.
आता आपण आनंदवाडी विभागात आहे, मस्जिदच्या पाठीमागचा परिसर.
लगेच जात.
पाण्याचा टायमिंग किती असतो तुमचा?
साडेनऊच आहे.
साडेनऊ. साडेनऊ ते
नऊचा होता, नऊचा पहिला.
साडेनऊला पण येते, दहाला येते पाणी.
दहाला येतं, मग लगेच जातं पंधरा वीस मिनिटात,
हो,
हा, लगेच
थांबतच नाही पाणी.
नाही.
नाही.
मग कधी आम्ही कंप्लेंट करायला गेलो, फोन करायला का बाबा पाणी गेलं आम्हाला, मग पाच मिनिटांनी लगेच सोडतात.
हा, पाणी सोडतात. हा, म्हणजे ते राजकारण.
हा,
ते पण लवकर जातं दादा पाणी, अकरा वाजता लगेच जातं.
आणि लगेच जातात अकरा वाजता.
काय ना पाणी भेटत, काय नाही भेटत.
विषय सेम आहे. आता आपण अजून दोन
ज्याच्या घरी मोठी नाही त्यांनी बसा बसा.
हा, ज्यांच्या घरामध्ये मोठी आहे त्यांना थोडी मिळतं, बाकीच्यांना मिळत नाही.
आता तर शब्द म्हणजे तोंडा बोलत असते काय ज्याच्या घरी नाही भेटत पाणी म्हणजे ज्याच्या घरी मोठी नाही त्याला पाणी एक योग्य असं आहे आपलं बोलणं.
हा, त्यांना भेटत, मोठी नाही त्यांना पाणी भेटतच नाही. हा,
आपण तोंडा नाही बोलत.
जाऊया आपण. विषय सेम आहे.
गच भरते का?
पाण्याचा प्रॉब्लेम आपल्या पूर्ण विभागामध्ये सगळीकडे पसरलेलाच आहे. आज आपण आता थोड्या वेळ पूर्वी दोन विभागात जाऊन भेट देऊन आलो, तिथे पण सेम प्रॉब्लेम. आता आपण अंगणवाडीमध्ये इथं मस्जिदच्या पाठीमागच्या परिसरात आहे, इथे पण सेम प्रॉब्लेम. आपल्या तुमच्या माध्यमाने आपल्याला या सर्व नागरिकांच्या बाजूने आपल्याला एवढंच सांगणे की आज तेरा तारीख आहे, उद्या चौदा तारीख आहे. उद्यापासून जर आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सोडवण्यात आला नाही तर येणाऱ्या पंधरा तारखेच्या इलेक्शन मध्ये आम्ही सर्व बहिष्कार टाकू. कारण हे मतदान करून काय फायदा नाही, जर आमच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यात येत नसतील तर काहीच फायदा नाही. कारण आज एवढे लोक येतात, हे प्रचार करून जातात ते, पण इथल्या समस्या कोण विचारत नाही, कोणाला समस्या विचारत नाही, गटारीवर लक्ष नाही, काही नाही.
गटारी सुद्धा आमच्या तुंबलेल्या आहेत. गटारीवर लक्ष नाही, पाण्यावर लक्ष नाही.
ठीक आहे, पण आता आम्हाला पाण्याची मेन समस्या आहे की आम्हाला पाणी तर पाहिजेच. रोज संध्याकाळी सगळ्यांना बियर बिर्याणी भेटते, पण पियायला पाणी घरात भेटत नाही. हा महत्वाचा प्रश्न आहे.
आम्हाला बिअर प्यायला पण नाही काय भेटत.
हा, त्याच्यामुळे या सगळ्या नागरिकांच्या बाजूने तुमच्या महानगरपालिकेला मी एवढंच सांगेल की येणाऱ्या उद्यापासून चौदा तारखेपासून पाणी जर प्रॉपर आलं नाही तर पंधरा तारखेच्या इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकू.
हा.
परत सगळे मिळून सर्व पूर्ण प्रभाग सगळ्यांना घेऊन आयुक्तालयांना वेठीस धरू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.